आंध्र प्रदेशातलं तिरुपती बालाजी देवस्थान वर्षभरात साधारण पाच हजार करोड रुपयांचं उत्पन्न असलेलं जगातलं सगळ्यात श्रीमंत देवस्थान. किमान साठ ते सत्तर हजार भाविक दररोज भगवान व्यंकटेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी या देवस्थानाला भेट देतात. विशेष उत्सवांच्या वेळी ही संख्या एक लाखाच्या घरातही जाते. इथून दर्शन घेऊन येणारे भाविक नेहमीच भगवान व्यंकटेश्वरांचा प्रसाद म्हणून तिथले लाडू घेऊन येतात. असं म्हटलं जातं की तिरुपतीला गेलेला एकही भाविक हा लाडवांचा महाप्रसाद घेतल्याशिवाय परत येत नाही. या महाप्रसादाला जवळपास तीनशे वर्षांची परंपरा आहे. त्यामुळं या पवित्र प्रसादाबद्दल भाविकांच्या मनात मोठी श्रद्धा आहे. पण या लाडवांच्या प्रसादाबद्दल सध्या एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. चंद्राबाबू नायडू यांच्या नेतृत्वातील आंध्र प्रदेश सरकारकडून या प्रसादाबद्दलचा एक टेस्ट रिपोर्ट सार्वजनिक करण्यात आलाय. यामध्ये प्रसादाचे लाडू बनवण्यासाठी शुद्ध तुपाऐवजी जनावरांची चरबी आणि माशांचं तेल वापरण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. दोन हजार एकोणीसला जगनमोहन रेड्डींचं सरकार आल्यानंतर गेल्या पाच वर्षात या प्रसादात भ्रष्टाचार करून भाविकांच्या श्रद्धेशी खेळ झाल्याचे आरोप चंद्राबाबूंच्या तेलुगू देसम पार्टीकडून करण्यात येत आहेत. भाजपनंही करोडो हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप रेड्डी यांच्यावर केलाय. सोशल मीडियावरही यावरून लोकांनी संताप व्यक्त केलाय. दरम्यान रेड्डींच्या वाय एस आर काँग्रेसकडून हे आरोप फेटाळण्यात आले असून राजकारणासाठी चंद्राबाबू कोणत्याही थराला जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे एकंदरीतच तिरुमला तिरुपती देवस्थानाच्या लाडवांच्या प्रसादावरून मोठा राडा होत असल्याचं पाहायला मिळतंय. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? महाप्रसादाचे लाडू नेमके कसे बनवले जातात? लॅब रिपोर्टमध्ये प्रसादात वापरल्या जाणाऱ्या तुपाबद्दल काय दावा करण्यात आलाय आणि जगनमोहन रेड्डींच्या सरकारचा या सगळ्याशी संबंध काय? या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. सगळ्यात आधी प्रसादाच्या लाडवांवरून वाद का होतोय ते बघूयात. चंद्राबाबू नायडूंच्या टीडीपी कडून बुधवारी अठरा सप्टेंबरला एक रिपोर्ट सार्वजनिक करण्यात आला. या रिपोर्टमध्ये तिरुपती बालाजी मंदिरातील प्रसादाचे लाडू तयार करण्यासाठी वापरण्यात आलेलं तूप अशुद्ध असल्याचं सांगण्यात आलंय. तिरुमला तिरुपती देवस्थानाकडे काही महिन्यांपूर्वी लाडवाची चव वेगळी लागत असल्याच्या आणि लाडवांना विशिष्ट वास येत असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यानंतर नऊ जुलैला मंदिर ट्रस्ट बोर्डाकडून लाडवांमध्ये वापरल्या जाणाऱ्या तुपाचे सॅम्पल गुजरातच्या नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. या बोर्डाच्या काल्फ म्हणजे Centre for Analysis and Learning in Livestock and Food संस्थेनं तुपाची तपासणी करून त्याचा रिपोर्ट सतरा जुलैला सादर केला. यामध्ये एका कंपनीच्या तुपात भेसळ असल्याचं सांगण्यात आलं होतं. यानंतर तुपाचे सॅम्पल्स तेवीस जुलैला पुन्हा एकदा तपासणीसाठी पाठवण्यात आले, ज्याचा रिपोर्ट अठरा सप्टेंबरला समोर आला. या रिपोर्टनुसार तुपातील घटक एस व्हॅल्यू रेंजच्या बाहेर असल्याचं सांगण्यात आलंय. तसंच या तुपात माशांचं तेल, ॲनिमल टॅलो आणि लाडचा समावेश असल्याचंही सांगण्यात आलंय. ॲनिमल टॅलो म्हणजे जनावरांची चरबी, तर लाडचा अर्थ डुकराची चरबी असा होतो. रेड्डी सरकारच्या काळात प्रसादात भेसळ झाल्याचा आरोप यावरून आता नायडूंच्या टीडीपी कडून करण्यात येतोय. आता तिरुमला तिरुपती देवस्थानातल्या लाडवांची परंपरा काय त्याबद्दल जाणून घेऊयात.
तिरुपती बालाजी मंदिरात महाप्रसादाच्या लाडवांची ही परंपरा जवळपास तीनशे वर्ष जुनी आहे. सगळ्यात पहिल्यांदा ऑगस्ट सतराशे पंधरा मध्ये या लाडवांचा प्रसाद भगवान व्यंकटेश्वरांना अर्पण करण्यात आल्याचं सांगितलं जातं. काही जुन्या पुराव्यांनुसार लाडवांच्या प्रसादाची परंपरा चौदाशे ऐंशी पासून सुरू असून त्याला मनोहरम असं नाव असल्याचंही सांगितलं जातं. आतापर्यंत हा प्रसाद बनवण्याच्या पद्धतीत सहा वेळा बदल करण्यात आल्याचीही माहिती मिळते. सध्या तिरुपती देवस्थानातील लाडू बनवण्याची पद्धत एकोणीसशे चाळीसच्या मद्रास सरकारच्या काळापासून सुरू आहे असं म्हटलं जातं. या लाडवांचा महाप्रसाद एका विशेष स्वयंपाकघरात तयार केला जातो. या स्वयंपाकघराला लड्डू पोट्टू असं म्हटलं जातं. जवळपास सहाशे पेक्षा जास्त आचारी दररोज हे लाडू बनवण्याचं काम करतात. प्रसादाचं पावित्र्य राखण्यासाठी या आचार्यांना मुंडण करणं गरजेचं असतं. तसंच प्रसाद बनवताना त्यांच्या अंगावर फक्त एकच अखंड स्वच्छ वस्त्र असतं. सुरुवातीला फक्त सरपण वापरून हे लाडू बनवण्याचं काम व्हायचं, पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून एल पी जी गॅसचा वापर लाडू बनवण्यासाठी करण्यात आला. या प्रसादाच्या लाडवांचे एकूण तीन प्रकार असतात. पहिला प्रकार म्हणजे आस्थानम लड्डू. हे लाडू विशेष उत्सवांच्या वेळी तयार केले जातात. दुसरा प्रकार कल्याणोत्सवम लड्डू. हे लाडू अर्जिता सेवा करणाऱ्या भाविकांना प्रसाद म्हणून दिले जातात. तर तिसरा प्रकार म्हणजे प्रोक्तम लड्डू. हे लाडू दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भाविकाला प्रसाद म्हणून दिले जातात. दर्शन घेऊन बाहेर पडणाऱ्या प्रत्येकाला हा प्रसाद विनामूल्य मिळतो. तर भाविक पन्नास रुपये प्रति लाडू या दरानं एकशे सत्तर ग्रॅम वजनाचा हा एक लाडू विकतही घेऊ शकतात. हे लाडू तयार करण्यासाठी दररोज जवळपास एक टन बेसन, दहा टन साखर, सातशे किलो काजू, पाचशे किलो बेदाणे आणि दोनशे किलो वेलचीचा वापर केला जातो. लाडू बनवण्यासाठी देवस्थानाकडून वर्षाला पाच लाख किलो तूप खरेदी केलं जातं. दररोज जवळपास साडेतीन लाख किलो प्रसादाचे लाडू तयार केले जातात. या लाडवांच्या विक्रीतून वर्षाकाठी देवस्थानाला तब्बल साडेपाचशे कोटी रुपयांचं उत्पन्न मिळत असल्याचंही सांगितलं जातं. दोन हजार चौदा मध्ये तिरुपती मंदिरातील लाडवांना जी आय नामांकनही देण्यात आलंय. त्यामुळं देवस्थानाच्या नावाखाली इतर कोणीही हे लाडू विकू शकत नाही. आता या लाडवांच्या प्रसादावरून जगनमोहन रेड्डींच्या वाय एस आर काँग्रेसवर आरोप होण्यामागची कारणं काय ते बघूयात. तिरुपती बालाजी मंदिराचं सगळं व्यवस्थापन हे तिरुमला तिरुपती देवस्थानम या ट्रस्ट बोर्डकडून केलं जातं. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये यासाठी आंध्र प्रदेश सरकारनं कायदा पारित केला होता. या कायद्याद्वारे देवस्थानाचं व्यवस्थापन करण्यासाठी हा ट्रस्ट बोर्ड स्थापन करण्यात आला. यामध्ये दोन सदस्य, एक कार्यकारी अधिकारी आणि एक अध्यक्ष आंध्र प्रदेश सरकारकडून नियुक्त केले जातात. देवस्थानाच्या व्यवस्थापनासोबतच देवस्थानाकडून चालणाऱ्या विविध शैक्षणिक संस्थांच्या व्यवस्थापनाचीही जबाबदारी याच बोर्डाकडे देण्यात आली आहे. या बोर्डावर दर दोन वर्षांनी आंध्र प्रदेश सरकारकडून अध्यक्ष नियुक्त केला जातो. आता दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा जगनमोहन रेड्डींच्या अध्यक्षतेखाली आंध्र प्रदेशात वाय एस आर काँग्रेसची सत्ता आली, तेव्हा तिरुमला तिरुपती देवस्थानाचे अध्यक्ष म्हणून वाय व्ही सुब्बा रेड्डी यांची जून दोन हजार एकोणीस मध्ये नियुक्ती करण्यात आली होती. सुब्बा रेड्डी हे जगनमोहन रेड्डींचे मामा लागतात.
त्यावेळी सुब्बा रेड्डींच्या नियुक्तीवरून मोठा वाद झाला होता. सुब्बा रेड्डी हे धर्मांतर झालेले ख्रिश्चन असल्यामुळं त्यांची नियुक्ती हिंदू देवस्थानाच्या अध्यक्षपदी कशी केली जाऊ शकते यावरून त्यांना विरोध करण्यात आला होता. पण दोन हजार एकवीस मध्ये रेड्डी सरकारनं पुन्हा एकदा सुब्बा रेड्डींचीच देवस्थानाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. आता होत असलेल्या आरोपांनुसार रेड्डी सरकारच्या काळातील मंदिर बोर्डाकडून फक्त तीनशे वीस रुपये प्रति किलो या दरानं लाडवांमध्ये लागणाऱ्या तुपासाठी टेंडर काढण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. शुद्ध तुपाची किंमत हजार रुपयाच्या घरात असताना फक्त तीनशे वीस रुपयात तूप देण्याचं टेंडर कसं काय काढण्यात आलं असा सवाल आता विचारला जातोय. चार कंपन्यांना ह्यासाठी कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं होतं. त्यापैकी तामिळनाडूच्या ए आर डेअरी फूड्सकडून सप्लाय होणाऱ्या तुपात ही भेसळ झाल्याचे आरोप करण्यात येत आहेत. आता गेल्या पंधरा वर्षांपासून देवस्थानाचे लाडू तयार करण्यासाठी कर्नाटक मिल्क फेडरेशनकडून सप्लाय होणारं नंदिनी घी वापरण्यात येत होतं. पण जुलै दोन हजार तेवीस मध्ये तुपाच्या दरावरून तत्कालीन तिरुमला तिरुपती देवस्थानानं नंदिनी घी न वापरण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी कर्नाटक मिल्क फेडरेशनचे अध्यक्ष भीमा नाईक यांनीही यावरून संशय व्यक्त केला होता. फक्त तीनशे वीस रुपये प्रति किलो दरात कोणी तूप देत असेल तर त्या तुपाच्या गुणवत्तेची तपासणी करायला हवी असं नाईक यांनी त्यावेळी म्हटलं होतं. आंध्र प्रदेशच्या विधानसभेतही यावरून वाय एस आर काँग्रेस सरकारला प्रश्न विचारण्यात आले होते. जून दोन हजार चोवीस मध्ये चंद्राबाबू नायडूंचं सरकार आंध्र प्रदेशमध्ये आल्यानंतर त्यांनी यामध्ये लक्ष घालायचं ठरवलं. त्यासाठी एक चार सदस्यीय समितीही स्थापन करण्यात आली. तसंच वरिष्ठ I A S officer J Shyamala Rao यांचीही देवस्थानाच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर मंदिरातल्या प्रसादाबद्दल तपासणी करण्यात आल्यावर त्यामध्ये भेसळ होत असल्याचे आरोप आता करण्यात येत आहेत. दरम्यान चंद्राबाबूंचं सरकार आल्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पुन्हा एकदा नंदिनी घीचा वापर करून प्रसादाचे लाडू तयार करण्यात येत आहेत. तसंच भेसळ करणाऱ्या कंत्राटदारांना कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. लाडवांमधल्या या भेसळीवरून आता जगनमोहन रेड्डींच्या सरकारवर गंभीर आरोप होत आहेत. त्यांनी करोडो हिंदूंच्या भावनांशी खेळ खेळल्याचे आरोप करण्यात येत आहेत. दरम्यान असे आरोप करण्यासाठी कोणतेही ठोस पुरावे टीडीपीकडे नसल्याचं वाय एस आर काँग्रेसचं म्हणणं आहे. लाडवांमधल्या तुपाचे सॅम्पल्स जून दोन हजार चोवीस मध्ये पाठवण्यात आले होते. तेव्हा चंद्राबाबूंचं सरकार आंध्र प्रदेशात कार्यरत होतं असं देवस्थानाचे तत्कालीन अध्यक्ष आणि वाय एस आर काँग्रेसचे राज्यसभा खासदार वाय व्ही सुब्बा रेड्डींनी म्हटलंय. तसंच हा भ्रष्टाचार सिद्ध करून दाखवण्याचं चॅलेंजही त्यांच्याकडून देण्यात आलंय. दरम्यान यावरून वाय एस आर काँग्रेसनं उच्च न्यायालयात याचिकाही दाखल केली आहे. त्यामुळं आता तिरुपती बालाजीच्या प्रसादावरून झालेल्या या राड्यात पुढं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.